आजच्या अर्थसंकल्पामध्ये सगळ्यांना आवडणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी झालेली आहे, ज्याचा वारंवार उल्लेख या ठिकाणी झाला, मला असं वाटतं की आपल्या अर्थसंकल्पांच्या इतिहासामध्ये एक अतिशय बोल्ड आणि क्रांतिकारी पाऊल हे मोदीजींच्या सरकारने टाकलंय आणि ते म्हणजे आपली जी income tax एक्झम्पशनची लिमिट आहे ती थेट बारा लाखापर्यंत वाढवण्याचं काम हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्यापैकी अनेक लोक ज्यांनी गेले पाच सहा दिवस टीव्ही बघितला असेल तर त्याच्यावर अनेक अनालिस्ट, अनेक एक्सपर्ट्स हे चर्चा करत होते. ते सगळे म्हणत होते की income tax ची लिमिट वाढणार. कोणी म्हणत होतं सात लाखावरनं आठ लाख होईल, कोणी म्हणत होतं नऊ लाख होईल, कोणी फारच जनरस होतं तर तो दहा लाख म्हणत होता, पण त्याच्या पलीकडे कोणी इमॅजिन केलं नव्हतं. एका झटक्यामध्ये बारा लाखापर्यंत ही लिमिट वाढवणं, मला असं वाटतं की याच्याकरता प्रचंड हिंमत लागते. ती हिंमत आज आपल्या पंतप्रधानांनी आणि वित्तमंत्र्यांनी दाखवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ही वाटचाल कशी आहे बघा. दोन हजार चौदामध्ये नवीन सरकार आल्यानंतर मोदीजींनीच ही लिमिट अडीच लाख केली, मग मोदीजींनीच ही लिमिट पाच लाख केली, मग मोदीजींनीच तेवीस मध्ये ही लिमिट सात लाख केली आणि आता ती लिमिट बारा लाखांवर नेलेली आहे. म्हणजे एक प्रकारे मध्यम वर्ग जो आहे, या मध्यम वर्गाचा स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये कोणी जर खरोखर आपल्या बजेटमध्ये विचार केला असेल तर तो मोदीजींनी केलाय, हे जर मी म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. या देशामध्ये अनेक लोक या संदर्भातली आर्थिक संकल्पना मांडायचे, त्याच्या पाठीमागे जे काही अर्थकारण आहे ते मांडायचे, पण कुठल्या सरकारची हिंमत नव्हती. म्हणजे साधारणपणे आता ही जी काही सूट दिलेली आहे या सुटीमुळे आपल्याला या ठिकाणी कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारला त्यांच्या रेव्हेन्यूमध्ये नुकसान होणार आहे. जवळपास एक लाख दहा हजार कोटी रुपये जे केंद्र सरकारच्या तिजोरीत आले असते ते आता तुमच्या आणि माझ्या खिशात येणार आहे. आणि हे सगळं करत असताना महत्वाचं काय तर केवळ बारा लाखवाल्यांना सूट मिळाली असं नाहीये, तर आपण बघितलं तर प्रत्येकाचेच पैसे वाचणार आहे. म्हणजे बारा लाखवाल्यांना तर शून्य टक्के आहेच, पण त्याच्या वरचे जे लोक आहेत म्हणजे ज्यांचं सोळा लाख उत्पन्न आहे त्यांनाही पन्नास हजार रुपये वाचतायत, वीस लाख उत्पन्न आहे त्यांचेही नव्वद हजार रुपये वाचतायत, किंवा अगदी पंचवीस लाखाच्या वर ज्यांचं उत्पन्न आहे त्यांचेही एक लाख दहा हजार रुपये वाचतायत.
आता याचा एक दूरगामी परिणाम देखील आहे. आपण जर बघितलं तर हा पैसा वाचवल्यानंतर शेवटी प्रत्येकाच्या खिशात पैसे आल्यानंतर तो पैसा ते कुठेतरी खर्च करतील. तो पैसा खर्च झाल्यामुळे एकतर वस्तूची खरेदी होईल किंवा सेवांची खरेदी होईल. वस्तू आणि सेवांची खरेदी ज्यावेळेस होते त्यावेळेस जी डी पीला तर त्याचा फायदा मिळतोच, पण त्यासोबत रोजगाराची निर्मिती होते. वस्तू आणि सेवांची खरेदी करायची असेल तर तेवढ्या जास्त वस्तूंची निर्मिती करावी लागते, तेवढ्या जास्त सेवांची निर्मिती करावी लागते. त्यामुळे त्यातनं डिमांड वाढते, डिमांड वाढल्यामुळे जॉब्स वाढतात. म्हणजे केवळ यातनं मध्यम वर्गाला सूट मिळणार आहे एवढा पुरते मर्यादित नाही आहे, तर यातनं आपल्या संपूर्ण अर्थव्यवस्थेला एक मोठी चालना मिळणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक अतिशय बोल्ड पण अतिशय विचारपूर्वक अशा प्रकारची ही स्टेप माननीय प्रधानमंत्री महोदयांनी उचललेली आहे. आणि याच्यासोबत नवीन income tax ऍक्ट देखील येतोय. इन्कम टॅक्समध्ये केंद्र सरकारने केलेले जे काही बदल आहेत, मग फेसलेस हा विषय असो की ज्या माध्यमातनं त्याच्यात जी काही सब्जेक्टिव्हिटी होती, व्यक्तीचा चेहरा पाहून, म्हणजे अनेक वेळा त्यात काय काय घडायचं हे आता सार्वजनिक फोरमवर सांगता येत नाही, पण ते बंद करण्याचं काम, फेसलेस असेसमेंट करण्याचं काम हे या ठिकाणी सुरू झालं. मोठ्या प्रमाणात डिक्रिमिनलायझेशन, पूर्वीच्या काळामध्ये आर्थिक चूक झाली किंवा टेक्निकल चूक झाली तरी देखील त्याला क्रिमिनल इम्प्लिकेशन होतं. डिक्रिमिनलायझेशन करण्याचं काम सुरू झालं. आणि आता नवीन इन्कम टॅक्सचा कोड किंवा नवीन income tax ऍक्ट तयार होतोय आणि त्याचा जो सुतोवाच झाला आहे, आत्ताच्या इन्कम टॅक्सचा जो कायदा आहे त्याच्या अर्धे देखील पानं त्याच्यामध्ये नसतील. म्हणजे अतिशय सुटसुटीत आणि ज्याला आपण म्हणू शकतो की अँबिग्युइटी नसलेला अशा प्रकारचा नवीन कायदा इतक्या वर्षाच्या नंतर देशामध्ये येतोय. मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं की इन्कम टॅक्समध्ये इतके बदल होत असतात की मला साहेब, मला चार्टर्ड अकाउंटंट सगळ्यांचं नवल वाटतं की कसं तुम्ही सगळे कोपअप करता, इतके त्याच्यामध्ये सगळे चेंजेस होत असतात. पण आता त्याच्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीनं हा नवीन कायदा तयार होतोय, ज्याचा देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला एक त्याचं परिवर्तन होईल. त्यामुळे एकूणच आपण जर विचार केला तर अनेक चांगल्या गोष्टी या अर्थसंकल्पाने केलेल्या आहेत. इनडायरेक्ट टॅक्सेसमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात अँबिग्युइटी दूर करण्याचं काम असेल, वेगवेगळ्या प्रकारे स्लॅब्स रॅशनलाइज करण्याचं काम असेल, जिथे डबल टॅक्सेशन होत होतं ते कमी करण्याचं काम असेल, किंवा टी डी एस जो आहे tax deduction at source, त्याच्यामध्ये त्याची स्लॅब वाढवून त्याचे इन्सिडन्सेस कमी करणं, म्हणजे तेवढे व्यवहार कमी करणं हा विषय असेल. अशा अनेक सुधारणा या अर्थसंकल्पाने या ठिकाणी केलेल्या आहेत.